श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता 8 मार्च 2024 वार शुक्रवारी महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्राच्या निमित्तानं आपण महादेवाची, भगवान शंकराची उच्च कोटीची सेवा केली तर आपल्या ज्या काही सर्व इच्छा असतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मग आपण महाशिवरात्रीला कोणकोणते उपाय किंवा कोणकोणत्या सेवा करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. कैलासी राणा शिवचंद्र मौळी फणित्र माता मुकुट झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोणतारी, तुझवीन शंभो मज कोणतारी. त्याच्याचप्रमाणे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा मंत्र स्वामी समर्थ नेहमी म्हणत, स्वामी समर्थांच्या नेहमी तोंडामध्ये हा मंत्र असायचा. तर आपण भगवान शंकराची कोणकोणती सेवा करू शकतो? तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शंकराला अभिषेक करू शकतो. मग कशा कशाचा अभिषेक करू शकतो? तर त्याच्यामध्ये तर तुम्ही गंगाजल अर्पण करू शकता किंवा फक्त पाण्याचा अभिषेक करू शकता, म्हणजे जलार्पण करू शकतो आपण. त्याच्यामध्ये जर तुम्हाला शनीची साडेसाती असेल किंवा काही समस्या असतील तुमच्या किंवा काही आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही जलाभिषेक करताना त्या पाण्यामध्ये थोडंसं काळं तीळ मिसळा आणि त्याचा शिवपिंडीवर अभिषेक करा. म्हणजेच यामुळं तुमची जी काही शनीची जी काही साडेसाती असेल तर ती नक्कीच कमी होईल. त्याच्यानंतर तुम्ही शिवपिंडीवर दुधाचा अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर उसाच्या रसाचा अभिषेक करू शकतो. दह्याचा अभिषेक केला तर तुम्हाला जी काही लक्ष्मी आहे तर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल किंवा ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या आर्थिक अडचणीसुद्धा सुटतील. त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी जेवढे जमल तेवढं तुम्ही दिवसभर नामस्मरण करायचं आहे, शंकराची पूजा करायची आहे. भगवान महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला बेलफळ असेल किंवा पत्र असेल किंवा धोत्र्याचं फूल असेल, नंतर धोत्र्याचं फळ असेल किंवा शमीचं पान असेल तर हे आवर्जून घालायचे आहेत. म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही वस्तू आहेत ह्या भगवान शंकराला खूप आवडतात आणि ह्या जर वस्तू तुम्ही जर अर्पण केल्यात तर तुम्हाला ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणीपासून तुमची सुटका होईल आणि भगवान महादेवाची कृपाही तुमच्यावर होईल.
तसंच अजून एक आपण याच्यामध्ये उपाय करू शकतो, ते म्हणजे 108 तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही ते आदल्या दिवशीच करून ठेवू शकता. म्हणजे एका वाटीमध्ये 108 मोजून अखंड तांदूळ घ्या, म्हणजे ज्याला आपण अखंड अक्षता असं म्हणतो ते घ्या. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या ज्या काही समस्या असतील किंवा तुमची जी काही अडचण आहे बघा, म्हणजे उजव्या हातामध्ये त्यातला एक तांदूळ घ्यायचा आहे, डाव्या हाताला एक वाटी घ्यायची आहे आणि त्यातला एक तांदूळ हातात घ्यायचा आणि तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, तुमचं नाव घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जी काही तुमची समस्या असेल ती घ्यायची, म्हणजे ते सांगायची आणि महादेवाला प्रार्थना करायची. ओम नमः शिवाय, मी शोभा आणि माझी ही समस्या आहे असं सांगायचं आणि तुम्ही मला याच्यातून मार्ग काढा असं सुद्धा आपण सांगू शकतो. म्हणजे असं तुम्ही 108 वेळा काय करायचं आहे तर हे सर्व बोलायचं आहे आणि तुम्ही त्या दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. आता लक्षात घ्या, हे करताना तुम्ही म्हणाल की सगळंच आम्ही एकदाच हातात घेतो आणि 108 वेळा म्हणतो, तर तसं नाही. हे प्रत्येक एक एक वेळा करायचं आहे, म्हणजे किमान 108 वेळा तरी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तसंच या दिवशी तुम्हाला शिवमहिमा, शिवस्तुती, शिवतांडव, तसंच शनिचालिसा असेल ही पुस्तकंसुद्धा वाचायची आहेत आणि शिवलीलामृतचा 11वा अध्याय हा नक्की वाचायचा आहे. जर शिवलीलामृत ग्रंथ जर वाचायला जमलं तर अवश्य वाचा, परंतु निदान शिवलीलामृतचा 11वा अध्याय तरी नक्की वाचा. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे तांदूळ आहे तर हे तांदूळ तुम्ही पिंडीवर अर्पण करू शकता किंवा जर मंदिरात गेला तर मंदिरात तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा पिंडीवर घालू शकता. झालेली सेवा स्वामीच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.